दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संतांचे संत, संत शिरोमणी गुरु रविदास महाराज, तसंच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि विश्ववंदनीय तथागत बुद्ध या सर्वांच्या विचारांची प्रेरणा घेऊन आज या ठिकाणी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे आदरणीय संस्थापक अध्यक्ष, माजी समाज कल्याण मंत्री बबनरावजी घोलप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज मुंबईचे कार्याध्यक्ष, आमचे स्नेही, आमचे मित्र आज या वास्तूचं उद्घाटन करतायत. त्यांचे व्यवसाय अतिशय उत्तमरित्या सुरू आहेत आणि त्याबरोबरच व्यवसाय उत्तम तर ते करतायत आहे, परंतु समाजाचं कामही तेवढ्या जोमाने करतायत. असे आमचे दादाभाऊ माने यांनी हा जयेश कन्स्ट्रक्शनच्या निमित्तानं एक कार्यालयाचं उद्घाटन सोहळा या ठिकाणी आयोजित करून राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय सल्लागार आमचे गुरुतुल्य आदरणीय पंढरीनाथ पवार साहेब यांच्या शुभ हस्ते याचं उद्घाटन केलं आणि या उद्घाटनाला मला उपस्थित राहण्याची संधी प्राप्त झाली. त्याबद्दल मी सर्वप्रथम दादाभाऊ माने यांचं आभार व्यक्त करतो आणि त्यांना मनापासून राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून कोटी कोटी शुभेच्छा देतो. त्यांचा व्यवसाय असाच वृद्धिंगत व्हावा आणि या ऑफिसचं जसं उद्घाटन केलं आहे तसंच पंचतारांकितमध्ये सुद्धा त्यांचं ऑफिस झालं तर आम्हाला निश्चित आवडेल आणि मोठं ऑफिस होऊन त्यांचा व्याप वाढो यासाठी त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देतो. तसंच या ठिकाणी हा कार्यक्रम उपस्थित पार पाडण्यासाठी आणि सर्वांचं शब्दसुमनाने स्वागत करून जे वामनजी दांडेकर साहेब आहेत त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आहे. मी सर्वांच्या वतीनं सर्वप्रथम त्यांचा सुद्धा आभार व्यक्त करतो, कौतुक करतो आणि या ठिकाणी मला बोलून मान सन्मान दिला, दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय रोहिदास.